श्रोते हो, आयुष्यात कधीच कुणी अपयशी होत नसतोय. प्रत्येक प्रयत्नातून सर्वांची प्रगती होत असते. एक सुंदर अशी गोष्ट आहे, हत्ती आणि दोरखंड. एकदा एक मनुष्य फिरायला गेला असता त्याला एका ठिकाणी एका साध्या लाकडी कुंपणाच्या आतमध्ये बरेच हत्ती दिसले. पहिल्यांदाच हत्ती पाहत असल्यानं तो थोडा जवळ गेला तर तिथे त्याला एक मनुष्य दिसला जो या सर्व हत्तींवर नियंत्रण ठेवत होता. मग तो अजून जवळ गेला असता त्याला तिथं असं दिसलं की सगळ्या हत्तींना एका साध्या दोरखंडानं पायाला बांधले. या हत्तींना त्या कैदेतून पळून जाण्यापासून फक्त एका साध्या दोरखंडाच्या तुकड्यानं अडवलं होतं, ज्याची ताकद त्या हत्तींच्या पुढे अगदी नगण्य होती. आणि विशेष म्हणजे ते हत्तीही तसा प्रयत्न चुकूनही करत नव्हते. क्षणभर त्यानं हत्ती आणि त्यांच्या पायातील दोरखंड पाहिला आणि त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि स्मित हे दोन्ही भाव एकदमच प्रकट झाले. थोड्या वेळानं हत्तींना निहाळून तो मनुष्य हत्तीवर पूर्ण नियंत्रण ठेवणाऱ्या त्या माणसाकडे गेला, कारण त्याला हा सर्व प्रकार नेमका काय आहे हे सगळं त्याच्याकडून जाणून घ्यायचं होतं. तसं त्यानं त्याला या सर्वांबद्दल विचारलं आणि त्याचं उत्तर ऐकून तो आश्चर्यचकितच झाला. तो मनुष्य सांगायला लागला, हे बघा, हे हत्ती ना जेव्हा खूप लहान होते, जेव्हा त्यांच्याकडे पुरेशी ताकद नव्हती, तेव्हा आम्ही त्यांच्या पायात तेच दोरखंड बांधत असायचो जे सध्या त्यांच्या पायात आहेत. त्यावेळी त्यांना बांधून ठेवायला एवढं दोर पुरेसं होतं. आणि मग तेव्हापासून त्यांच्या मनाची समजूतच अशी झाली की आपण हे दोरखंड तोडून पळून जाऊ शकत नाही. हत्तींना हे सर्व दोरखंड तोडून मुक्त होण्यापासून एकच गोष्ट अडवत होती, ती म्हणजे आपली ताकद या दोराच्या तुकड्यापेक्षा कमी आहे अशी त्यांची असलेली मानसिकता. श्रोते हो, आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत जे आयुष्यात कधीतरी अपयशी झालेले असतात. प्रयत्न करूनही त्यांना त्यावेळी अपयश आलेलं असतंय आणि कालांतरानं त्यांची मानसिकता अशीच बनते की आपण आयुष्यात काहीच करू शकत नाही, कारण मी हे आधी करून बघितले, अगदी लहानपणीच्या हत्तीसारखंच, आणि मी हे करू शकत नाही आणि आयुष्यात कधीच नाही. पण यापेक्षा आपण असा विचार करायला हवाय की मी याआधी केले, त्यावेळी जरी मी अपयशी झालो असलो ना तरी त्यातून मी आता बरेच शिकलोय. आता मी पूर्ण तयारी करेन आणि मग पुन्हा प्रयत्न करेन, अगदी यशस्वी होत नाही तोपर्यंत.
श्रोते हो, तुमच्या आयुष्याला मर्यादा घालू नका. आयुष्य मर्यादा आहे. स्वतःवर मानसिक बंधन तोडून टाका. तुम्ही काही करू शकताय, प्रयत्न करा. रिझल्ट काही येवो, तुम्ही प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकलाच आणि मी प्रयत्न केला नाही यापेक्षा मी पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न केलाय, ही भावना प्रत्येक वेळी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला प्रोत्साहन देईल. श्रोते हो, साधी गोष्ट आहे. मनुष्य आकाशात उडू शकत नाही हीच लोकांची मानसिकता राहिली असती तर आज विमानाचा शोध लागला नसता. म्हणून श्रोते हो, आनंदी राहा, भरभरून जगा, सकारात्मक विचार करा, कारण जीवन हे खूप सुंदर आहे.